गर्भनिरोधक गोळ्या दीर्घकाळ वापरण्याचे काही दुष्परिणाम असू शकतात का? या बाबतीत Dr.Umesh Mundada यांनी केलेलं विश्लेषण मी आज तुम्हाला सांगते. डॉक्टर मुंदडा यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक गेल्या एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून आपल्या सेवेत आहे. आज अ क्लिनिकल Sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षांपासून ते मार्गदर्शन करताय. महाराष्ट्र अंतर्गत मुंबई, नाशिक, पुणे, कोल्हापूर, नगर या शहरांमध्ये त्यांचं क्लिनिक असून छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांची मुख्य शाखा आहे आशाकिरण सेक्स क्लिनिकची. आता मुद्दा आहे, गर्भनिरोधक गोळ्या महिलांच्या हार्मोनल प्रणालीवर प्रभाव टाकतात आणि त्यामुळे काही शारीरिक, मानसिक बदल होऊ शकतात. प्रत्येक महिला विविधपणे प्रक्रिया देते, त्यामुळे गोळ्या घेत असलेल्या व्यक्तीसाठी दुष्परिणाम वेगवेगळे असू शकतात. याला काही सामान्य दुष्परिणाम दिले आहेत. पहिला मुद्दा म्हणजे हार्मोनल असंतुलन. गर्भनिरोधक गोळ्या शरीरातील एस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरोन हार्मोन्सचे प्रमाण नियंत्रणात करतात. दीर्घकाळ वापरल्यामुळे हार्मोनल असंतुलन होऊ शकतं, जे शरीराच्या नैतिक क्रियाशैलीवर परिणाम करू शकतात. दुष्परिणाम याचे असे होतात की मासिक पाळीमध्ये अनियमितपणा येणे, वजनामध्ये बदल होणे, मानसिक बदल होणे आणि लैंगिक इच्छेची घट होणे. दुसरा दुष्परिणाम आहे गर्भाशयाचे संबंधित समस्या उद्भवतात. दीर्घकाळ गर्भनिरोधक गोळ्यांचा वापर आणि महिलांमधील गर्भधारणेच्या आरोग्यावर दुष्परिणाम होणं शक्य होतं. आता गर्भाशयाचे संक्रमण म्हणजेच P I D, pelvis inflammatory disease, अंडाशयाच्या कार्यप्रणालीवर परिणाम होतो आणि इनफर्टिलिटी म्हणजे संतान न होण्याच्या समस्या येऊ शकतात. काही प्रकरणांमध्ये गर्भाशयाचे इन्फेक्शन होण्याची समस्या देखील येऊ शकते. काही महिलांमध्ये गर्भनिरोधक गोळ्यांच्या वापरामुळे वजनात देखील लहान मोठ्या प्रमाणात बदल होतात. गोळ्यांमध्ये असलेल्या हार्मोन्समुळे शरीरात पाणी साचण्याची प्रक्रिया सुरू होते आणि त्यामुळे वजन वाढू शकतं. हृदयरोग आणि रक्तदाबाची समस्या. गर्भनिरोधक गोळ्यांमुळे शरीरातील रक्तदाब आणि रक्तवाहिन्यांवरील ताण वाढू शकतो. उच्च रक्तदाब, रक्ताचे थक्के होणे, हृदयरोग, स्ट्रोक होण्याची शक्यता वाढणे, विशेषतः त्या महिलांमध्ये ज्या स्मोक विशेषतः त्या महिलांमध्ये ज्या स्मोक करतात किंवा इतर आरोग्याच्या समस्या असतात, ज्यांना डायबिटीज वगैरे असते त्यांच्यामध्ये या समस्या जास्त आढळतात. स्मोकिंग आणि गर्भनिरोधक गोळ्या. गर्भनिरोधक गोळ्या आणि धूम्रपान एकत्र केल्यास हृदयविकाराचा धोका खूप जास्त प्रमाणात वाढतो. याचे दुष्परिणाम असे होतात की धूम्रपान करणाऱ्या महिलांमध्ये गोळ्या घेतल्यास रक्त क्लोटिंगचा धोका वाढू शकतो, ज्यामुळे स्ट्रोक किंवा हृदयरोग होण्याची शक्यता सुद्धा वाढते. त्यानंतर पचन संस्थेची समस्या म्हणजे डायजेशन सिस्टीमचे इश्यूज येतात. काही महिलांना गर्भनिरोधक गोळ्यांमुळे पचन संस्थेच्या समस्या जाणवू लागतात, ज्यामध्ये पोटदुखी, वमन असेल, अन्न पचनाशी संबंधित काही गडबड असेल किंवा गॅस होणं, ॲसिडिटी सुद्धा होऊ शकते. काहींच्या स्किनमध्ये चेंजेस होतात.
हार्मोनल बदलामुळे गर्भनिरोधक गोळ्यांचा त्वचेवर परिणाम होऊ शकतो, म्हणजे त्वचेवर पुरळ येणं, मुरसे येणं किंवा मग त्वचेवर इतर बदल दिसून येणं. काही महिलांना त्वचेवर दुप्पटपणे एक गडद रंग जो असतो तो दिसायला लागतो, ज्याला पिगमेंटेशन असं सुद्धा म्हटलं जातं. मासिक पाळीच्या समस्यांचं जे निर्माण असतं म्हणजे मेन्स्ट्रुअल प्रॉब्लेम्स जे असतात ते सुद्धा इथूनच सुरू होतात. गर्भनिरोधक गोळ्या मासिक पाळीच्या चक्रावर नियंत्रण ठेवतात. दीर्घकाळ गोळ्या घेतल्याने मासिक पाळी पूर्णपणे थांबू सुद्धा शकते किंवा अनियमित देखील होते. काही महिलांना पाळीच्या वेळी जास्त रक्तस्राव होतो किंवा अधिक वेदना सुद्धा यामुळे होतात. हॉट फ्लॅश आणि मोनोपॉज. गर्भनिरोधक गोळ्या शरीरातील हार्मोनल पातळीवर प्रभाव टाकतात. दुष्परिणाम असे की काही महिलांना हार्ट पॅलेश हॉट पॅलेश. पुढचा मुद्दा आहे हॉट फ्लशेस आणि मोनोपॉज. गर्भनिरोधक गोळ्या शरीरातील हार्मोनल पातळीवर प्रभाव टाकतात. दुष्परिणाम असे होतात की काही महिलांना हार्ट फ्लॅशेस, नाईट स्वेट आणि मोनोपॉज संबंधित अनेक लक्षणं दिसून येतात आणि त्याची तीव्रताही जास्त असते. हायपरटेन्शन आणि ग्लॅब ब्लंडर समस्या. गर्भनिरोधक गोळ्या घेतल्याने शरीराच्या विविध प्रणालींवर ताण येऊ शकतो, ज्यामुळे गॅल ब्लेंडरची समस्या जी आहे, जसे की ग्लास स्टोन होणं किंवा ग्लॅल ब्लंडरचं इन्फेक्शन होणं आणि त्यामुळे तुम्हाला मोठ्या प्रमाणावर त्रास होऊ शकतो. या पुढचा आहे स्मृतिशक्तीवर याचा परिणाम होतो, म्हणजे तुमची जी मेमरी असते त्यावर सुद्धा हे इम्पॅक्ट करतं. हार्मोन्सद्वारे प्रभावित होणाऱ्या मानसिक अवस्थेची बदल गर्भनिरोधक गोळ्यांमुळेच होऊ शकते. काही मला काही महिलांना मानसिक गडबड होणे, चिडचिडेपणा होणे, डिप्रेशन होणे या सगळ्या गोष्टी अनुभवायला मिळतात. एकंदरीत सांगायचा मुद्दा हा आहे की गर्भनिरोधक गोळ्या ज्या असतात त्या दीर्घकाळ वापरल्याने काही महिलांमध्ये शारीरिक, काहींमध्ये मानसिक दुष्परिणाम तुम्ही पाहू शकता. परंतु प्रत्येक महिला या गोष्टीवर वेगवेगळ्या प्रतिक्रिया देते. महिलांनी आपल्या शरीरातील बदल लक्षात ठेवून त्या गोळ्यांचा वापर करत असताना डॉक्टरांचा सल्ला घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. डॉक्टर आपल्या आरोग्याच्या स्थितीशी मूल्यमापन करतील आणि त्यानंतरच तुम्हाला योग्य पद्धतीने गर्भनिरोधकाच्या गोळ्या देतील. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि यासोबतच तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. डॉक्टरांना भेटण्यासाठी त्यांच्या क्लिनिकला जाऊन तुम्ही तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवू शकता. धन्यवाद.